दिवसाची सुरुवात येशू बरोबर. काही वर्षापूर्वी मी यूट्यूबवर एक क्लिप बघितली होती. त्यामध्ये एक स्टेडियम, मोठ्या स्टेडियममध्ये शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी पूर्ण स्टेडियमला आतल्या त्या मैदानाला फेरी मारण्याची ती शर्यत होती. आणि शर्यत सुरू झाली आणि पहिले दोन जे होते ते सर्वात पुढे होते आणि जशी जशी शर्यत संपायला आली तसं तो जो सर्वात पुढे होता त्याच्या पायाचे स्नायू आखडले किंवा दुखावले गेले आणि तो खाली पडला. आणि त्याच्या मागे बरोबर दुसरा जण एक जण धावत होता आणि सर्वांना असं वाटलं की तो आता जिंकणार, आता तो पहिला येईल आणि त्याला पदक मिळेल. परंतु सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला ज्यावेळेस तो दुसरा मागे असलेला स्पर्धक थांबला, पुढे जाऊन मागे आला परत, त्यांनी त्या पडलेल्या स्पर्धकाला उचललं, आपल्या त्याचा हात खांद्यावर घेतला आणि दोघांनी त्याच्याबरोबर तो हळूहळू लंगडत लंगडत येऊन त्या दोघांनी ती शर्यत एकत्र पूर्ण केली. आणि त्याच्या ह्या चांगुलपणाबद्दल सर्व स्टेडियमने उभं राहून त्याला मानवंदना दिली. पाऊलसुद्धा फिलिपैकरास पत्र ह्यामध्ये आपल्याला सांगत आहे की कोणीही स्वतःचे हित पाहू नका तर दुसऱ्याचेही पहा. बघा, फिलिपैकरास पत्र याचा दुसरा अध्याय चौथं वचन, Philippians chapter 2 and verse 4. स्वार्थ आणि स्वतःकडेच बघण्याचा किंवा स्वतःला उंच करण्याचा जो स्वभाव असतो, जी वृत्ती असते, ती मानवा मानवाला वेगळं करते, त्यांच्यामध्ये एक भिंत निर्माण करते. पाऊल प्रभू येशू ख्रिस्ताचं उदाहरण देतो. पाऊल म्हणतो तो ख्रिस्त हा देवाच्या स्वरूपाचा असून सुद्धा त्याने मानव रूप धारण केलं आणि आमच्या सगळ्यांच्या पापासाठी तो वधस्तंभावर खिळला गेला. त्याने स्वतःला लीन केलं, नम्र केलं आणि आम्हाला ख्रिस्ताचा कित्ता हा या जगामध्ये असताना इतरांना घालून द्यायचा आहे. आम्ही स्वतः तसं वागायला पाहिजे. आम्हाला जर हा ख्रिस्ताचा कित्ता इतरांपुढे जर ठेवायचा असेल तर आमचे चांगले जे आहे हे होण्या अगोदर आम्ही दुसऱ्याचे चांगले कसं होईल ते बघितलं पाहिजे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, फिलिपैकरास पत्र दुसरा अध्याय आणि पाचवं वचन, Philippians chapter 2 and verse 5. अशी जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्या ठाईही असो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.